मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सुरू असून या महिन्यात मुस्लिम बांधव महिनाभर उपवास, पवित्र नमाजाचे पठण करतात. याच पार्श्वभूमीवर प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कारंजा शहर पोलीस स्टेशनतर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन कारंजा येथील महेश भवन येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती कीर्तिका सीएम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे, पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे हे होते. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवर माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया तसेच शहरे काजी इक्बाल मौलाना व नगीना मस्जिदचे मौलवी हजर होते. सर्वप्रथम मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व नंतर इफ्तार पार्टी सुरू करण्यात आली. त्यानंतर शहरातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, राजकीय कार्यकर्ते यांनी आपले विचार मांडले. यावेळी अध्यक्षीय भाषणात जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चनसिंह यांनी बैठकीत येणारे सर्व शहरातील मान्यवर शांतता कायम ठेवण्यासाठी उत्तम कार्य करणारे मान्यवर असतात. केवळ औपचारिकता म्हणून आपण वागणे सोडले पाहिजे. समाजात काही विघ्न असंतोषी व्यक्ती असतात, त्यांना आवर घालणे समाजातील प्रत्येक जाणकार समजदार माणसाचे कर्तव्य आहे. आपण सारे समाजात काम करणारी जबाबदार पदाधिकारी, राजकीय कार्यकर्ते, पत्रकार, धार्मिक कार्यकर्ते असल्याने आपण अशा लोकांना बंदोबस्त करून पोलिसांना सहकार्य केले पाहिजे आणि शहरातील शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे काम आपल्या हातून झाले पाहिजे, असे मनोगत इफ्तारच्या वेळी बच्चनसिंह यांनी व्यक्त केले. तसेच येणाऱ्या रमजान ईद निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सर्वधर्म आपत्कालीन संस्थेचे अध्यक्ष श्याम सवाई यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांनी केले. यावेळी मुस्लिम बांधव, सर्व समाजाचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, महिला समिती प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.